8 वाफे लावायचे राहिलेले इथं आणि एवढे लावायचे झालेले आहेत कांदे ना आपल्याला लावायचे आता तिकडं डबल खालची पट्टी ती बघूत आता किती रोप उपटेला हिला पुरत का नाही. हिला मसलाई जोड्या लागणार आहेत रोप.
हे बघा, हे सोलरचं पाणी आहे आणि मोटरीचं पाणी आहे.
रोप किती काय, मी Sumit, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बघा, काल उपटील होतो रोप आणि तिकडं ती पट्टी आपली एक अर्धी पाऊन लावून झालेली बा, एवढं लागलंय त्या पट्टीला. ते तुम्हाला दाखवतो लावलेली अर्धी पाऊन पट्टीने बा काय याच्यातलं उरलंय हे आपल्याला कापायची बा. हे रोप आणि तिथं उपटीला आता ते आणून मी कापितोय सगळं रोप, मग तुम्हाला दाखवतो मी कालची लावलेली पट्टी तिकडं ती राहिलेली काही अजून ते आडे वाफे राहिलेले आहेत, आपण वडिलेले ते त्याच्यातले एक दोन झालेत लावून. हे बघा, आपण आता काल लावली होती पट्टी बघा, कांदे आड्या वाफापर्यंत गेलेले आहेत का, वाफेपर्यंत कांदे लावले, तिथं 2 वाफे झालेले आहेत 2. बघा आता मला दाखवतो आता सगळी पट्टी लावलेली. काल माझ्या 3 बाया लावायला भेटल्या नाही जादा कांदे लावायला, म्हणून आज 4 बाया येतात आपल्याला लावायची ती आता दुसरी पट्टी कांदे ती वडिलेली तुम्हाला दाखवतो. ती रोपापासूनच दिसते खाली ती बघा, एक ते झालेत कांदे वाफे लावून 2-3 आणि एवढे राहिलेत खाली लावायचे. 3 बायाने बा इथून वर इधर कांदे लावलेले आहेत आणि किती एक ते राहिलेले आहेत लावायचे. 8 वाफे लावायचे राहिलेले आहेत आणि एवढे लावायचे झालेले आहेत कांदे ना आपल्याला लावायचे आता तिकडं डबल खालची पट्टी ती बघा, दुसरी खालची. इकडं सगळे वर कांदे काढून टाकलेले आहेत, यांना बी वर लावायचे गावरान कांदे, तिकडे बी कांदे बाहेर काढायचे चाललेलं आहे. आता सगळ्या इथे हे गावरान कांदे लावायसाठी गडबड चालू आहे. नाशिक कांदे बाहेर काढायचे आणि ते जागेवर लगेच गावरान कांदे लावायचेत म्हणून हे आपले पहिल्यांदाच 2 वावराच्यात नाशिक नव्हते लावले म्हणून आधी तयार झाले होते हे आणि दुसरं वावर चला ते तुम्हाला दाखवतो, त्याच्यात आपल्याला लावायचेत आज कांदे. बघा आज ह्या पट्टीत लावायचेत कांदे. हे रान वळलेलं आहे आधी म्हणजे बायाच्या पुढं पाणी पुरलं पाहिजे, नाही तर पुरत नाही लाईट गेल्यावर. हे लावायचे आज एवढी पट्टी ही. आणि बघा इथेच वर रोप उपटीत आहेत, तिथून रोप फक्त इथं खाली आणायची, आजी पट्टी लावायची. इथं 4 बाया तर लावायला तुम्हाला दाखवतो ही पट्टी लावल्यावर, इथं लावताना बी दाखवतो बघा.
बघूत आता किती रोप उपटेला, हिला पुरतं का नाही. हिला मसलंय जोड्या लागणार आहेत रोप. एवढं झालंय रोप उपटून, एवढं आहे. ती लावायची तेवढी पट्टी कांद्याची. एवढं मोठं हे बा, एवढं रोप उपटायचं झालंय. आता वाजल्यात 10. लाईट येते पार 12 वाजता, बाया येतात 11 वाजता. हे बघा आपलं हे आवटं लावून झालेलं आहे आता. आणि तिथं लावायचं चाललंय आणि इथं भिजायचं चाललेलं आहे. हे बा हे आवटं झालंय, ते आवटं लावी तिथं आणि खाली इथं पाणी मोरं वलायचं चाललंय.
हे बघा, हे सोलरचं पाणी आहे आणि मोटरीचं पाणी आहे. आता लाईट गेली ती 12ला लाईट आली, लगेच गेली, म्हणून सोलरवर चालू केलंय बाय. सोलरचं पाणी हे डब्याचं, ते मोटरीचं पाणी आहे. आता सोलर करायची बंद. बा इथं डायरेक्ट वर निघलंय आणि खुरीलाच पाणी गेलंय. हो की हो एल्बो निघून आलतो इथं बसायला. चला ना आपलं आता ते वर्षी दोन आउट होत आलेले. चला तुम्हाला दाखवतो कांदे लावून.
तो बघा, येऊ फक्त थोडा वाफारायला लावायचा. हे दोन्ही बी आवटे लावून झालेले आहेत. आता ओके खालच्या चालले तर उभे वाफे लावायचे.
सोलर बंद केली की लगेच लाईट गेली, लगेच पाणी बंद. उगं खंडावण्यात चाललंय उली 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 उली.
पहिलं आवट झालंय उभ्यातलं, आता दुसरं आवट चाललंय. एवढं राहिलंय सगळं. पा रोपां किती आहेत. ही बा आपली आता सगळी पट्टी कांदे लावून झालेली आहे. आता ते जे आडे वाफे राहिले होते तुम्हाला दाखवले ते सकाळी कालचे राहिलेले ते आडे वाफे घ्यायला बाया गेलेले आहेत आता ते. हे बघा ए टू झेड पट्टी झाली आणि कडीचा तो वाफा दिसतोय, तो गोठारा ठेवलेला आहे दंडाच्या खाली कडीचा. बघा असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोवर बाय.